प्रेम प्रकरणात पहिला पुढाकार कुणी घ्यावा, स्त्रीनं का पुरुषानं? एका ताटात जेवत असताना दोघात आधी कुणी घास खावा, जसा निरर्थक प्रश्न आहे तितकाच किंबहुना त्याहून अधिक हास्यास्पद आहे. प्रेम प्रकरणात पहिला पुढाकार शक्यतो पुरुष घेतात. स्त्रियासुद्धा घेतात, पण अधिक मात्रेत पुरुष असतात. प्रेम म्हणजे एक क्षणाची नजरानजर, प्रेम म्हणजे अचानक काही संवाद, प्रेम म्हणजे अचानक झालेली टक्कर, प्रेम म्हणजे भांडणसुद्धा असू शकेल. आता ह्या सर्व गोष्टी कुणी प्रथम सुरू केल्या याला महत्त्व नसून वखवकलेली वृत्तीच कारणीभूत ठरते. काही डिग्री उष्णता दिल्यावर दूध उतू जातं. आता कुणाच्या भावना उतू गेल्या हे समजत नाही, कारण तेवढा वेळच नसतो. पापण्यांची उघडझाप होईपर्यंत ते झालेलं असतं. पण स्त्रियांना सवय असते. काही स्त्रियांचं असं असतं, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. म्हणजे उगाच सोज्वळपणाचा आव आणायचा आणि फक्त पुरुषानं पुढाकार घ्यायची वाट बघायची. एकदा का त्यानं प्रेम व्यक्त केलं की मग लगेच आपली सुरुवात. डुक्कर चिखल शोधत असतो, कारण त्याला लोळायचंच असतं. प्रेमवीरसुद्धा वास काढत असतात. शोधेल त्याला सापडेल. आजकाल सर्वच मुलं मुली घराच्या बाहेर पडत असतात, त्यामुळं प्रत्येकजण प्रेमात पडायला तयार असतो. फक्त निमित्त बाकी असतं. टाळी एका हातानं वाजत नाही की चुटकी एका बोटानं वाजत नाही. प्रेमलीला देखील एकट्यानं अनुभवता येत नाही. स्त्रीला प्रत्येक बाबतीत अर्धा हिस्सा हवा असतो. आम्ही कुठल्याच बाबतीत पुरुषांपेक्षा कमी नाही आहोत असंही ती हल्ली आवर्जून सांगत असते. मग प्रेम प्रकरणात देखील आमचा तितकाच सहभाग आहे असं सांगायला तिला लाजायला काहीच कारण नसेल.